नमस्कार मित्रांनो, टेक्निकल नॉलेजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ट्रान्सफॉर्मर या विषयावरील काही महत्त्वाचे प्रश्न व त्यांची उत्तरे बघणार आहे. तर चला सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर कोणत्या तत्वावर कार्य करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, विद्युत चुंबकीय प्रेरण. फॅराडेच्या विद्युत चुंबकीय प्रेरण तत्वावर ट्रान्सफॉर्मर कार्य करतो. दुसरा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर कोणत्या प्रकारचे यंत्र आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, स्थिर. कारण ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणतेही हालचाल करणारे भाग नसतात, तो स्थिर असतो. तिसरा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरचा Core कोणत्या पदार्थाचा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे silicon steel. Silicon steel core वापरल्याने Core लॉस कमी होतात. चौथा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर Winding वापरतात.
कोणता धातू वापरतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ॲल्युमिनियम कॉपर. Winding सामान्यतः कॉपर किंवा ॲल्युमिनियमचीच बनवतात. पाचवा प्रश्न आहे, भारतामध्ये वीज पुरवठ्याची वारंवारता किती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 50 हर्ट्ज. भारतात AC पुरवठ्याची वारंवारता ही 50 हर्ट्ज असते. सहावा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर DCवर का चालत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे, DCमध्ये फ्लक्स बदलत नाहीत. DC दिल्यास चुंबकीय फ्लक्स बदलत नाही आणि ट्रान्सफॉर्मर गरम होतो, त्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळण्याचे चान्सेस भरपूर वाढतात. सातवा प्रश्न आहे, स्टेपअप ट्रान्सफॉर्मर कशासाठी वापरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे व्होल्टेज वाढवण्यासाठी. स्टेपअप ट्रान्सफॉर्मर प्रायमरीपासून सेकंडरीमध्ये व्होल्टेज वाढवतो. आठवा प्रश्न आहे, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर कुठे वापरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे घरगुती व औद्योगिक वापरासाठी. वितरण प्रणालीत व्होल्टेज आपल्याला कमी लागतो, त्याच्यामुळे स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर वापरतात. वितरण ट्रान्सफॉर्मर साधारण किती क्षमतेचा असतो? तर वितरण ट्रान्सफॉर्मर हा 10 ते 50 kVA क्षमतेचा असतो. दहावा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता साधारण किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे 95 ते 99%. ट्रान्सफॉर्मर हे अत्यंत कार्यक्षम यंत्र आहे. 11वा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर ऑइलचा उपयोग काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे, ट्रान्सफॉर्मर ऑइल उष्णता शोषून घेतो व इन्सुलेशन देतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे कूलिंग व इन्सुलेशन. 12वा प्रश्न आहे, Core लॉस कोणत्या दोन प्रकारचे असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे हिस्टेरिसिस व एडी करंट लॉस. ट्रान्सफॉर्मरमध्ये Core लॉस या दोन प्रकारचे होतात.
13वा प्रश्न आहे, कॉपर लॉस कशामुळे होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे वाइंडिंगच्या रेजिस्टन्समुळे. वाइंडिंगमधील प्रतिकारामुळे कॉपर लॉस जास्त होतो. बखोल्ज रिले कुठे वापरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मोठ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये. ऑप्शन क्रमांक ए, बखोल्ज रिले गॅस निर्माण झाल्यास अलार्म देतो. 15वा प्रश्न आहे, टॅप चेंजरचा उपयोग कशासाठी होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे व्होल्टेज समायोजनासाठी. लोडनुसार व्होल्टेज नियंत्रण करण्यासाठी टॅप चेंजर वापरतात. 16वा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरची मुख्य चाचणी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ओपन सर्किट व शॉर्ट सर्किट टेस्ट. या चाचण्यामुळे लॉस व कार्यक्षमता शोधता येते. 17वा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरचे वजन कोणत्या भागामुळे जास्त असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लोखंडी कोरमुळे ट्रान्सफॉर्मरचे जे वजन आहे ते जास्त असते. 18वा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरमध्ये आवाज का होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मॅग्नेटोस्ट्रिक्शनमुळे. कोरमध्ये मॅग्नेटोस्ट्रिक्शनमुळे आवाज निर्माण होतो. 19वा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरच्या कोरला लॅमिनेशन का करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे एडी करंट लॉस कमी करण्यासाठी. लॅमिनेशनमुळे एडी करंट लॉस कमी होतात. 20वा प्रश्न आहे, ऑटो ट्रान्सफॉर्मरमध्ये किती वाइंडिंग असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑटो ट्रान्सफॉर्मरमध्ये एकच वाइंडिंग असते, जी प्रायमरी व सेकंडरी दोन्हीसाठी वापरतात.